नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देणारा बॅनर अगदी सोप्या पद्धतीने पाच मिनिटांच्या आत कॅनव्हा या ॲप्लिकेशनमध्ये बनवायला शिकणार आहोत. मित्रांनो, ही पद्धत येथे तुम्ही जाणून घेण्याआधी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कॅनव्हा हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. कॅनव्हा ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ते ॲप्लिकेशन ओपन करा. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. इथे आल्यानंतर मित्रांनो तुम्ही इंस्टाग्राम पोस्ट हे जे असं लिहिलेलं आहे त्याच्या बाजूला सी ऑल हे जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो क्रिएट ब्लँक हे आपण ऑप्शन सिलेक्ट करूया आणि आपण स्वतःचा इथे बॅकग्राऊंड तयार करूया. त्याकरिता मित्रांनो आता ही ब्लँक पेज येथे सिलेक्ट झालेला आहे आणि येथे ऑटोमॅटिकली ही स्क्रीन येथे ओपन झालेली आहे. आता मी सध्या इकडून पाठी जात आहे, अशा प्रकारे खाली आलो, खाली येत आहे, बॅक जात आहे. त्यानंतर मी येथे ह्या स्क्रीनवर इथे टॅप करत आहे, त्यामुळे तुम्ही खाली पाहू शकता की ऑप्शन्स आले आहेत. त्यापैकी कलर ह्या ऑप्शनवर मी आता इथे क्लिक करत आहे. कलरवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे विविध ऑप्शन्स बॅकग्राऊंडचे पाहायला मिळेल. त्यापैकी तुम्हाला हवा असेल तो येथे बॅकग्राऊंड तुम्ही सिलेक्ट करू शकता. परंतु मित्रांनो आता मी येथे माझं एक कस्टमाइज बॅकग्राऊंड येथे तयार करत आहे. त्याकरिता मित्रांनो आता इथे मी अधिकच्या येथे ह्याच्यावर क्लिक केलेला आहे, ह्या व्हाईट बॅकग्राऊंडवर. त्यानंतर पुन्हा एकदा मी त्यावर क्लिक करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की येथे ग्रॅडियंटचं ऑप्शन आहे, त्यावर मी आता इथे क्लिक केलेलं आहे. स्लाय सॉलिड कलर म्हणजे तुमचा डायरेक्टली सॉलिड असा कलर येईल. त्यानंतर मी बाजूला ग्रॅडियंटचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की विविध येथे ग्रेडियंट आलेले आहेत. आता मित्रांनो मी येथे पहिल्या ऑप्शनवर येथे ह्या कलरवर येथे डार्कवर क्लिक करत आहे. त्यानंतर मी येथे माझा आता मला हवा असलेला येथे कलर सिलेक्ट करत आहे. मी आता येथे सध्या मित्रांनो येथे हा जो नि निळा कलर आहे, लाईट निळा, तो येथे सिलेक्ट करत आहे अशा प्रकारे, कारण की मला तो आता कलर इथे घ्यायचा आहे. तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर तुम्हाला आता येथे मी आता ह्या क्रॉसच्या चिन्हावर क्लिक करत आहे. हाच येथे कलर सिलेक्ट झालेला आहे. आता मी पुन्हा एकदा त्या ग्रेड कलरच्या ऑप्शनवर जात आहे. पुन्हा आता मी तुम्ही इथे पाहू शकता की मी येथे निळा रंग सिलेक्ट केलेला आहे. आता मी येथे येथे हा जो ब्राऊन कलर आहे त्यावर डार्क कलर आहे त्यावर सिलेक्ट करत आहे आणि मला येथे व्हाईट कलर घ्यायचा आहे. तर मी येथे सफेद रंग येथे सिलेक्ट करत आहे. पूर्ण सफेद रंग मला पाहिजे आहे, तो नंतर त्या तो सिलेक्ट केलेला आहे. आता पुन्हा एकदा मी कलरमध्ये जात आहे आणि येथे तुम्ही पाहू शकता की येथे विविध पर्याय आहे, त्यापैकी तुम्हाला हवा असलेला येथे पर्याय तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. मी हा पर्याय सेकंड ऑप्शन येथे ग्रेडियंटसाठी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की अधिकचं चिन्ह देखील येत आहे. त्या अधिकच्या चिन्हावर क्लिक करून तुम्ही अजून देखील कलर येथे ॲड करू शकता. आता मी येथे कलर ॲड करत आहे.
आता मी ते ग्रीन कलर येथे ॲड कराय करत आहे. ग्रीन कलर मी ह्यासाठी घेत आहे जेणेकरून तो इंडिकेट करेल की येथे आता हे जो ग्रीन कलर आहे तो इंडिकेट करतो की येथे आता हे आपलं गवत आहे, त्याकरिता मी येथे ग्रीन कलर घेत आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता की सफेदवाली शेड इथे आपल्याला खूपच कमी प्रमाणात दिसत आहे, त्यामुळे मी अजून एक सफेदवाली शेड येथे घेत आहे. त्याकरिता मी कलर्सच्या ऑप्शनवर क्लिक करत आहे, या ऑप्शनवर क्लिक करत आहे आणि येथे हा जो आपला ग्रीन होता तो मी येथे सिलेक्ट करा अजून एक प्लसवर सिलेक्ट करून ग्रीन ॲड केलेला आहे. आता मी व्हाईट येथे पुन्हा येथे एक्स्ट्रा व्हाईट येथे मधल्या ह्याला ॲड करतो, जेणेकरून तुम्ही येथे पाहू शकता की आता मी येथे चार कलर सिलेक्ट केलेले आहेत. लाईट आपला लाईट कलर आहे ह्याचा आकाशाचा, दन नंतर आपले सफेद कलर आहे, नंतर आपला ही पोपटी कलर आहे गवताचा. ओके, आता एवढं झाल्यानंतर मित्रांनो आता मी माझे जे मटेरियल आहे ते मी आता येथे इम्पोर्ट येथे तुम्हाला इम्पोर्ट करून दाखवत आहे. आता मी इथे मटेरियल माझं लावतो, जे मट डिझाईन मटेरियल आहे ते मी तुम्हाला येथे अवेलेबल करून देईल. आता मित्रांनो येथे मी हा झेंडा येथे सिलेक्ट करत आहे, आपल्या देशाचा, भारत देशाचा झेंडा सिलेक्ट केला आहे. तसेच मी आता येथे हे जे टेक्स्ट आहे ते देखील येथे आता सिलेक्ट केलेले आहे. हे जे मटेरियल आहे मित्रांनो हे मी तुम्हाला येथे हे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देईल, तेथे तुम्हाला मिळेल. आता मित्रांनो मी हे प्रजासत्ताक दिन आहे ते सर्वात वरती येथे लावत सेट करत आहे. त्यानंतर हे जय हिंद आपण जे लिहिलेलं आहे ते मी आता येथे व्हाईट जो बॅकग्राऊंड आहे त्याच्या बाजूला येथे अशा प्रकारे ठेवत आहे. आणि हे गणतंत्र दिवस हे जे ऑप्शन आहे ते गणतंत्र दिवसाच्या माझ्या सर्व भारतीयवासियांना हार्दिक शुभेच्छा हे मी येथे अशा प्रकारे ठेवत आहे. मित्रांनो तुम्हाला ह्यात अजून काही टेक्स्ट ॲड करायचा असेल तर तुम्हाला अधिकच्या चिन्हावर क्लिक करून तुम्ही हा जो टेक्स्टचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचा आहे. नंतर ह्यापैकी हेडिंग ॲड हेडिंगवर क्लिक करा आणि मग नंतर येथे तुम्ही तुम्हाला हवा असलेला येथे मजकूर टाईप करू शकता. मी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त हे बघा अशा प्रकारे टाईप केलेलं आहे. हे टाईप करून तुम्ही ह्या ऑप्शनला इथे कलर देखील देऊ शकता टेक्स्टला अशा प्रकारे. विविध येथे ह्या जेव्हा तुम्ही टेक्स्टवर क्लिक कराल तर तुम्हाला एडिटिंगचे ऑप्शन्स पाहायला मिळतील, त्यापैकी तुम्ही ए ऑप्शनचा यूज करू वापर करून येथे एडिट करू शकता. आता सध्या मी येथे डिलीट करत आहे. मित्रांनो आता हा बॅनर सेव्ह करण्यासाठी तुम्हाला उजव्या बाजूला वरती जे डाउनलोडचं ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा हा जो बॅनर आहे तो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तुम्ही पाहू शकता की येथे हा बॅनर माझ्या गॅलरीमध्ये येथे सेव्ह होत आहे आणि येथे हा बॅनर सेव्ह झालेला आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देणारा बॅनर कसा बनवायचा ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.